नेत्यांना गावबंदी.
दोन दोन पर्याय आले. अरे एक एक सांगा मग काय होईल त्यांनी. काय? तीन चार नाही मग आता इतके म्हणलं असं नाही तुम्हाला वाटतं निर्णय करेल एक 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 आपण एक आबा अशी शिस्त पाळायची. एक बोलला की दुसऱ्या लगेच बंद करून टाकायचं की तिसऱ्या त्याचं म्हणणं म्हणायचं खाली बसून का व्हायना नसता मग गोंधळा गोंधळा तुमचा निर्णय लागणार.
सांगितलं सांगितलं की.
ऐकलं हा इकडं ऐकलं.
पाटील मुंबई.
ऐकलं ऐकलं ते ऐकलं.
लोकसभेचं इलेक्शन होऊ द्यायचं नाही.
चला ऐका आता.
लोकसभेचं इलेक्शन होऊ द्यायचं.
तुमचे सहा मुद्दे मी ऐकले.
गावबंदी.
सहा मागण्या आल्या तुमच्या.
लोकसभेचं इलेक्शन होऊ द्यायचं नाही.
आता तुमच्या मागण्या ऐकल्या ना, आता शांत आता ऐका काय करायचं आपण. आणि याच्यात बदल होऊ शकतो बरं का तुम्ही म्हणल्यावर.
आधी आरक्षण मग इलेक्शन.
हे काही ऐकत नाहीत आपल्याला, ते केलं पाहिजे. तुम्ही लई हुशार आहे.
आता ऐका ना.
त्यांचं कुठं भांडत बसता, आपणच करायचं सगळं. तिथं जाऊन बसू सगळे.
ऐका आता.
तुमच्या शब्दावर होऊ शकते.
अरे त्यांना तिथं आणू ना. काय तिथं त्यांना तिथं मराठ्याच्या गावाच्या पायात पडले पाहिजे ते बी.
अरे लय काम आहे तिथं.
बघा मी कशी कला करतोय, मी काय साधा कलाकार आहे काय? जे जे आंदोलन केलं म्हणजे 6 महिन्यात, 6 महिन्यातून आपण टप्पे पाडून आंदोलन केलेले. कोणचं अपेक्षित झालं? पहिल्या टप्प्यात मागितलं आपण राज्यातल्या कुणबी नोंदी शोधा, आतापर्यंत शोधित नव्हते. 57 लाख शोधल्या, आता त्याचा आकडा जणू 63 लाख आहे. म्हणजे आतापर्यंत समाज जणू 1.25 करोडपेक्षा जास्त आरक्षणात गेला. परिवारासह गावाची गावच निघाले. काही नसते निघाले ठीक आहे ना, पण काही निघाले त्यात समाधान आहे का नाही? काहीच नव्हतं मग आपल्याला. जवळपास मराठवाड्यातले 1400 गावं निघालेत आतापर्यंत 100% 8,000 पैकी. किमान हे नव्हते, मी म्हणत नाही हे लय भारी उडी मारली, पण 1400 बी म्हणजे साधा आकडा नाही बरं का. ही बी नव्हता. राहिले 6,000-6,500 ते बी पुरे घ्यायला लोक गॅजेटच्या त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातले घ्यायला लोक. तुम्हाला फक्त एक विनंती ती सांगायची राहिली, मी गडबडीत ती विसरून गेलतो. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना अर्ज करा, त्याच्याशिवाय प्रमाणपत्र भेटणार नाहीत बरं का. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या परिवारानं, कोणाच्या घरात 200 माणसं आहेत, कोणाच्या 100 आहेत, घरात म्हणण्यापेक्षा त्याच्या वाड्यात त्याच्या भावकीत कोणाच्या 70 आहेत, कोणाच्या 50 आहेत. एक जरी तुमच्या भावकीत नोंद सापडली तरी त्याच्या सगळ्या परिवाराला त्याचा लाभ घेता येतो. बाकीच्याने अर्ज करा, हे ध्यानात असू द्या.
कारण तुम्ही अर्ज नाही केले. समजा आता 1400 गावात नोंदी निघाल्या, 1400 गावाच्या जर भावक्याने अर्ज केले, किती लोक बेतले मरणाचे. अर्ज करा पटापट, ते काम महत्वाचं आहे. आणि आता इथून पुढं आपण बी काही काम हातात घ्या. आपल्या नोंदी शोधायला मोडी लिपी आपणच आणायचं आता. काढ म्हणायचं रेकॉर्ड देऊ कुठे, आपण रेकॉर्ड शोधायला सुरू करा. आता आपल्याला बी आयतं नाही जगायचं. तुम्हाला जिथं जिथं अडचण येते आणि तहसीलदार समितीचा अध्यक्ष आहे, कलेक्टर साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, महाराष्ट्रभरातले सगळ्यांना फोन करायची मदत करेल मी इथून पुढं. सगळे घुसा, आपण सापडू लागा, आंदोलन करायचे आणि आपण आपला रेकॉर्ड कसं काय सापडत ते बघायचा. फक्त ज्यांचा जळीत झालेला त्यांचा प्रॉब्लेम कसा सोडायचा ते बघू, तेवढं सोडून बाकीचं सापडायला सुरू करा. कोणाच्या तहसीलला सापडत नसलं तर दुसऱ्या तालुक्यात, तालुक्या काही आपण बदलेल नाही, सरकारने बदलेल, त्याला आम्ही काय करावं? आमचा रेकॉर्ड कुठे सांग म्हणा. प्रेमानं का होईना दबाव आणून जनतेचा रेट्याचा आपणच शोधायला लागा. कारण समिती बघल, ही बघल, ती बघल, त्यापेक्षा आपण सुद्धा सावध राहा. सगळेजण अर्ज करत चालत जा. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना अडचण कशामुळे आणायला लागलीत का यायला लागली, त्यांना प्रमाणपत्र लवकर लवकर का देत नाही? आपले पोरं हुशार व्हा, तहसील पशी काही जण बसत जा, काही जण कलेक्टर ऑफिस जवळ बसत जा. आपले पण हुशार लोक वेळ द्या, तिथं खुर्च्या टाकून बसा. गोरगरीब पिशवी घेऊन आला तर त्याला मेळ नाही लागत लवकर कोणत्या अधिकाऱ्याला बोलायचं, कोणाकडे अर्ज करून कोणाकडे वंशावळ जुळू. थोडं आपले हुशार पोराने जर महिना 2 महिने वेळ दिला तर आयुष्याच्या पोरांचं कल्याण होऊन जाईल. कारण ते तहसीलला जातोय, याला घालून एखाद्या दिवस माघारी येतं सगळं असून. एखाद्या जवळ कागद आहेत, त्याला कोणाकडे वाचायला द्यावात कळाना, त्याला घेऊन जा तहसीलदार ATM ना वाचायचे सांगा.